गणेशोत्सव या सणानिमित्त नाशिक रोड पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठक. नाशिक रोड परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यानिमित्ताने नाशिक रोड, देवळाली कॅम्प, उपनगर पोलीस ठाण्याची संयुक्त शांतता समितीची बैठक नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या दारणा हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्ष नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी तसेच शेखर देशमुख, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक सुभाष पवार, मनपा अधिकारी शरद जाधव तसेच सार्वजनिक गणेशोत्सव अध्यक्ष समीर शेट्टे, सागर भोजने, सुनील गायधनी, चंदू महानुभाव, श्याम गोहाड, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मंडळाला सूचना देत गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
गणेशोत्सवाच्या आणि आपल्या कुटुंबियांना, आपल्या मित्रमंडळींना आणि आपल्याला येणाऱ्या पूर्ण वर्षाच्या सुख समृद्धी भरभराटीचे आपल्याला हे वर्ष जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. सगळी येणारी जी विघ्न आहेत ती गणपती बाप्पाच्या कृपेने हरो. आपल्या सगळ्यांना येणारे नवरात्री असेल, कुंभमेळा असेल, या सगळ्यामध्ये आपल्याला एकत्र काम करायचं आहे. तरी त्या दृष्टीने हा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. या गणेशोत्सवावर आपण जे काही काम करणार आहे त्याच्यावर पुढच्या बऱ्याचशा गोष्टी आपण प्लॅनिंग करूया. आपल्या सगळ्यांना परत एकदा माझ्या खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.
नमस्कार. आज नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक रोड तसेच अंबड उपविभाग या दोन्ही उपविभागातील सर्व गणपती मंडळांची त्या ठिकाणी बैठक ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये सर्व शासकीय विभागांचे देखील त्या ठिकाणी अधिकारी व प्रतिनिधी हजर होते. याला सर्वच उपविभागातील विशेषतः नाशिक रोड, उपनगर आणि देवळाली या तीनही हद्दीतील आणि अंबडच्या हद्दीतील काही अशा पद्धतीने त्या ठिकाणी गणपती मंडळांचे अध्यक्ष व त्यांचे प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये त्यांच्या सूचना विचारात घेऊन त्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव आपल्याला कशा पद्धतीने शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडता येईल त्याविषयी सर्वांनी मौलिक सूचना केल्या. त्याच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदयांनी देखील त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं. यामध्ये यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण से नो टू ड्रग्ज he theme घेऊन पुढे जात आहोत आणि त्यामध्ये नशामुक्त आपलं नाशिक शहर करण्याच्या अनुषंगानं जनजागृती करणं हा याचा प्रामुख्यानं उद्देश आहे आणि त्याच्यामध्ये गणपती मंडळांना देखील त्यामध्ये सहभागी करून घेण्याची आमचा मानस आहे. त्या अनुषंगानं सर्व गणेश मंडळाने देखील त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं आम्ही सदर याच्यामध्ये प्रतिसाद देऊ असं सांगितलेलं आहे. आम्ही समस्त नाशिककरांना या निमित्तानं नाशिक पोलिसांतर्फे आम्ही गणेशोत्सवाच्या अनुषंगानं आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि शांत, सुरक्षित आणि नशामुक्तीचा संदेश देणारा गणेशोत्सव यावेळेस आपण सगळ्यांच्या सहकार्याने साजरा करूयात हे आवाहन करतो.
Nashik वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
धन्यवाद.